नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण खरीपसाठी बियाण्यासाठी अर्ज चालू झाले होते Maha dbt अंतर्गत, तर ती अर्ज तुम्ही आता करीतच असाल किंवा तुम्हाला जर आता अर्ज करायचा राहिला असेल तुमचा, तर ती अर्जाची तारीख पण इथं शेवटची तारीख आलेली आहे. ती तारीख आपण इथं बघणार आहोत. त्या अगोदर आपल्याला आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा आपण स्वतः आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता आपण तारीख इथं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी बियाणे अनुदान योजना, पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाण्याचे वितरण घटकासाठी खरीप हंगामासाठी लागणारे बी बियाण्यासाठी तात्काळ Maha dbt पोर्टलवर अर्ज करा. तर अर्ज तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर तारीख पहा, अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख चोवीस मे दोन हजार चोवीस आहे. म्हणजे आणि चार दिवस हे पोर्टल चालू राहणार आहे ते अर्ज करण्यासाठी बियाण्याचे. तर यामध्ये समाविष्ट बियाणे काय काय आहेत? ज्वारी, बाजरी, नाचणी, सोयाबीन, भुईमुग, भात, उडीद, तूर, मूग, मका. तर आपल्या गावासाठी कोणतं इथं बियाणं उपलब्ध आहे ते आपल्या कृषी सहाय्यकांना विचारून तुम्ही अर्ज इथं करून घ्या. अर्ज करण्यासाठी लिंक आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. लिंक पण आपण ओपन करून अर्ज करू शकता किंवा आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन अर्ज करू शकता. ही बातमी होती, तारीख इथं शेवटची आलेली आहे, त्याकरता तुम्ही लवकरात लवकर आपला अर्ज करून घ्या आणि आपलं मोफत बियाणे किंवा पन्नास टक्के अनुदान बियाणे आपण मिळवू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.